अनेक दिवसापासून मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये ई डब्ल्यू एसचं कट ऑफ खूप कमी लागत आहे. त्यामुळे दोन दोघाचं भांडण आणि तिसऱ्याचाच फायदा असं म्हणायला काही वावगं ठरत नाही. त्यातच आज मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे यांनी एक भाष्य केलं आहे. ते म्हणाले, ते यावेळी मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आरक्षण आकडेवारीबाबत दुर्लक्ष करून केवळ खुर्चीसाठी सगळे सुरू असल्याचे त्यांनी टीका केली. नुकतंच झालेल्या एम पी एस सीच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या गुणवत्ता यादीच्या आकडेवारी मुलांसमोर ठेवत त्यांनी मराठा तरुणांना विशेष आवाहन केलं आहे. कोणत्याही आरक्षणासाठी मी लढणारा कार्यकर्ता नाही. मराठा आरक्षणासाठी आम्ही देखील प्रयत्न केलेत. काहींना मराठ्यांसाठी ओबीसीमधून आरक्षण हवंय, पण केवळ स्वतःच्या फायद्यासाठी सगळं सुरू असल्याचं म्हणताना धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालाची आकडेवारी सांगितली. या निकालामध्ये ओबीसीचा ओबीसी गटाचं कट ऑफ हे चारशे पंच्याऐंशी गुणांचं होतं, तर आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच ई डब्ल्यू एसचं कट ऑफ चारशे पन्नास गुणांचं होतं. तर मराठा समाजा समाजातील उमेदवारांचा ई डब्ल्यू एसमधून परीक्षा दिली असती तर चारशे पन्नास गुणावर उत्तीर्ण झाले असते. मात्र ओबीसीचं आरक्षण घेऊन संधी मिळाली नाही हे मात्र वास्तव्य आहे, असं यावेळी धनंजय मुंडे म्हणाले.